तर वरून तिसरा नंबर माझा आशाबाई शामसुंदर शिंदे निशाणी Shitti आणि हे असं बस दाबून तीन नंबर पुढं मला मतदान करा आणि विधानसभेत पाठवा, निशाणी Shitti.
अडको news Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
मागच्या वेळेस आमदार शामसुंदर शिंदे साहेब आमदार होते आणि त्यांची विकास कामं पाहता सगळ्या मतदारसंघामध्ये चांगलं नाव झालेलं आहे. मी त्यांच्या खांद्याला खांदा लावून मी काम करत असल्यामुळं पक्षाने किंवा पक्षाने मला उमेदवारी जाहीर केली. शिवाय पूर्ण मतदारसंघामध्ये असं वाटत होतं सगळ्यांना की साहेबांनी तर खूप चांगली कामं केली, त्यांचं नाव चांगलंच आहे, पण ह्यावेळेस आम्हाला ताईला आमदार बघायचंय म्हणून मी उभी राहिली.
अनेक मतदारसंघातून जे काही विरोधी पक्षनेते सर्व असतील तर अनेक अनेकाकडून तुमच्यावर टीकास्त्र टीका केल्या जात आहे, याला आपण प्रत्युत्तर काय देणार?
नाही, तसं तर मी कुणाच्या टीका ऐकलेल्या नाहीयेत, पण निवडणूक म्हणलं की सगळ्यांना अधिकार आहे टीका करायचा, ते करणारच. विरोधी पक्ष म्हणल्यावर टीका केल्याशिवाय कसं काय मग मत मागणार, त्यांनी हे केलं नाही, त्यांनी ते केलं नाही म्हणावंच लागतं. तसं म्हणत असेल कोणी, मी काय ऐकलं
आपल्या मतदारसंघातला एक जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे जे काही ऊसाचा ते साखर कारखाना जे कलापूर इथे होता तर ते कालांतराने खूप दिवस चालला आणि नंतर आता बंद पडलेला आहे. त्यावर सर्व शेतकऱ्यांचं पोट पाणी होतं. जर आता तो चालू झाला तर बरेच शेतकऱ्यांना म्हणा किंवा बेरोजगार युवकांना सुद्धा त्यावर काम करण्याची संधी भेटेल. त्यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहात का?
नाही. तो कारखाना कोणीतरी घेतलेला आहे ऑलरेडी, त्याच्यामुळे त्याच्यावरच काय आपण प्रयत्न करणार. आपल्याला दुसरं काही करता येतंय का रोजगारासाठी ते बघू.
जनतेची प्रतिक्रिया मतदारसंघात आपण फिरत आहात, जनतेची भावना आणि प्रतिक्रिया आपल्याबद्दल काय आहे?
अतिशय चांगली आहे. प्रत्येक गावामध्ये प्रचंड प्रतिसाद आहे. सगळ्या गावामध्ये असं वाटतं की आतापर्यंत निधी हा प्रकार आम्हाला माहिती नव्हता. आजच मी लाटखुर्दला गेले होते तर इतका प्रचंड प्रतिसाद होता की ती गावाची सभा वाटतच नव्हती, ती सर्कलची सभा वाटत होती. आणि त्यांचं सगळ्यांचं एकच म्हणणं होतं की आमच्या गावात मागण्यासारखं काही शिल्लक राहिले नाही, सगळेच कामं झालेले आहेत आणि आम्ही आत्ता तरी काही मागणार नाही आहे. तसं प्रत्येक वाडी तांड्यावर गेल्यावर म्हणतात, ताई आमचा हा पहिला निधी आहे की जो आतापर्यंत कोणीच दिला नव्हता, तुम्ही आम्हाला छत दिलं. गावोगावी तीच प्रतिक्रिया आहे की
गेल्या पाच वर्षामध्ये आपण तालुका मतदारसंघामध्ये भरपूर अशी विकास कामे केलेली आहेत. आता ह्या निवडणुकीच्या अनुषंगाने जे आपण जनतेसमोर जे विकास कामाचा अजेंडा घेऊन कोणता जाता?
नाही, शिंदे साहेबांनी, आमदार शिंदे साहेबांनी चोवीस तलाव मंजूर करून आणले होते, त्याची मंजुरी झालेली आहे पण प्रत्यक्षात वर्कआउट झालेला नाही आहे. तर ते करता येईल आपल्याला, रोजगारासाठी काहीतरी करता येईल. आणि सगळ्याच गावाच्या भरपूर समस्या असतात, जसं मागच्या वेळेस आम्ही समस्या समजून घेऊन त्या सोडवल्या, तसंच सोडवण्याचा प्रयत्न करायचा.
प्रत्येक जाती धर्माचे लोक आपल्या सोबत आता जिद्दीने लढत आहात, निवडून याचा प्रयत्न करत आहात.
सर्व बांधवांचा तुम्हाला तर पाठिंबा आहेच, ते करत असताना त्यांच्या सुद्धा विकास कामाचा तुम्ही हमी वगैरे घेतली आहे.
हो, कारण आम्ही कधीच जातीपातीचं राजकारण केलं नाही. सगळ्या जातीच्या धर्माच्या लोकांना घेऊन चाललो आणि ज्यांनी ज्यांनी बुद्धविहार मागितलं, ज्यांनी मातंग समाजासाठी सभागृह मागितलं किंवा ज्याही काही गोष्टी आम्हाला करता आल्या त्या आम्ही सगळ्या समाजासाठी केल्या. आणि मला एक त्याचं उत्तम उदाहरण सांगता येईल की आम्ही आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो पंचवीस वर्षापासून काहीतरी त्याच्यावर राजकारण होत होतं तो बसला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसला, गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या स्मारकासाठी सगळी तयारी झाली आणि बसवेश्वरांचा सुद्धा पुतळा आमच्याच काळात बसला. याच्यावरून कळतं तुम्हाला की आम्ही कुठली जातपात धर्म मानत नाही.
आज जे काही काल पुरुषोत्तम धोंडगे साहेबांनी तुम्हाला पाठिंबा असं जाहीर केला, तर याच्यावरून काय वाटतंय, राजकारण लोहा कंधारचं राजकारण बदललं का त्यांच्या पाठिंबा?
अर्थात बदललं, कारण प्रत्येक गावागावात जरांगे फॅक्टर होता. बऱ्याच गावामध्ये एक मराठा लाख मराठा, मला कोणी अडवलं नाही पण तशा पद्धतीने अडवलं जायचं. तर तीच मुलं आता उत्साहाने करतायत, कारण जरांगे पाटलांनी पण सांगितलंय आणि पुरुषोत्तम भाऊनी पण पाठिंबा दिलाय, जे की ते उमेदवार होते जरांगे पाटलांचे. त्याच्यामुळं सगळ्यांमध्ये सगळी जी तरुणाई आहे त्यांच्यामध्ये नवचैतन्य निर्माण झाले आणि ते पुढाकार घेऊन पळतायत म्हणजे इकडे तिकडे कामासाठी.
रोज रोज तुमच्या पक्षामध्ये अनेक युवकांचा जाहीर पक्ष प्रवेश आपल्या पक्षामध्ये होतो आणि सर्वात जास्त म्हणलं तर युवा वर्ग जास्त आपल्याकडे आकर्षित होतो, काय कारण आहे?
हो, कारण आजकालच्या युवा पिढीला कळते की विकास म्हणजे काय, देश कसा बदलतो किंवा आपल्याला काय करून घ्यायचंय. आणि त्यांना माहिती आहे की आपले आमदार I S officer असल्यामुळं दूरदृष्टी असणारे, उच्च शिक्षित आणि त्यांनी समाजासाठी केलेल्या गोष्टी, समाज उपयोगी केलेल्या गोष्टी, जातपात धर्म पाळला नाही, विकासासाठी कुठेही कमी पडले नाही आणि ज्या वाईट गोष्टी असतात त्यांना प्रोत्साहन दिलेलं नाहीये. म्हणजे आम्ही आलो तेव्हापासून मतदारसंघात शांतता नांदतीये आणि आजची तरुण पिढी ह्याचकडे बघते की विकास कसा असावा, तर आमदार श्यामसुंदर शिंदे साहेबांनी केला तसा, आणि त्या विकासाला बघूनच आम्हाला एवढी लोक जुटतात. तुम्ही बघताय सकाळपासून रात्री बारा दोन पर्यंत प्रवेश होत असतात.
तर आपलं कार्य हे गेल्या पाच वर्षात तुमचं आणि शिंदे साहेबांचं जे कार्य होतं ते लोहा-कंधार मतदारसंघाच्या पुरतं मर्यादित नव्हतं, तर ते तमाम सर्व नांदेडकरांच्या मदतीला आपण धावत असता, तर लोहा-कंधार पुरते कधी आपण मर्यादित नव्हतातच, जिल्ह्या जिल्ह्यासाठी आपलं कार्य होतं. आता बरेच जणांचं असं म्हणणं होतं की तुम्ही आमच्या मतदारसंघात या, इकडे दुसऱ्या मतदारसंघाचं म्हणणं होतं की आमच्या मतदारसंघात, यावर सर यावर काय सांगाल?
हो, मला तसं मागणी होती. उत्तर मधल्या मुलांना असं वाटत होतं, तरुण मुलांना, ताई प्लीज ताई प्लीज, म्हणलं नाही ते शक्य नाही, मला नवीन नवीन गोष्टी करायच्या नाही. दक्षिणमध्ये पण तसंच होतं. तुम्हाला माहिती आहे की जिल्ह्यात प्रसिद्धी म्हणल्यामुळे मी सांगते की खासदारकीचं पण तिकीट मला जाहीर झालं होतं, पण आता आपण ते सगळ्या गोष्टींना थांबवलं.
कारण लोहा कंधारमध्ये आपण प्रचंड काम केलं, चोवीस तास मी मेहनत लोहा कंधारमध्ये केली. जरी तिथल्या लोकांना मी प्रतिसाद देते, आल्यानंतर काम करते, त्यांनाही जाऊन भेटते, पण हा इथं जे आहे ते आम्ही कुठंच काही कमी पडलो नाही, सतत झटत राहिलो. तर विचार केला की ह्याच लोकांना सांभाळणं आपल्याला गरजेचं आहे, त्याच्यामुळे आपल्या दोघांपैकी एक उभं राहू. तर मग शिंदे साहेब म्हणाले की तुम्हीच उभं राहा.
ताई, लोहा kandhar मतदारसंघ हा पंच्याहत्तर टक्के माळरान असल्यामुळं या ठिकाणी वाडी तांडा वस्तीवर बरेच या ठिकाणी शिकलेले मुलं सुशिक्षित बेरोजगार आहेत, तर त्यांच्यासाठी आपण काय करणार आहात?
नाही नाही फक्त वाडी तांड्यावरच नाही आहे, तर सगळीकडेच रोज बे बेरोजगारी वाढलेली आहे. आता तुम्हाला माहिती आहे का बेरोजगारी वाढली की इथं जे काही कारखाने आले आपल्या महाराष्ट्रात ते गुजरातला गेले. पण आता माझ्यासाठी म्हणलं तर मलाही काहीतरी असं कारखाना वगैरेच काढावं लागणार आहे आणि ते प्लॅनिंग माझं मागच्याच वेळेस होतं, पण मला काही कारणास्तव ते जमलं नाही. सगळ्या गोष्टी काही एकदा करता येत नाही, पण नक्कीच आम्ही त्याचा विचार करू.
आपण नेहमीच राजकारणाच्या पलीकडे फक्त राजकारणाला न पाहता आपण समाजकार्याकडे जास्त लक्ष दिलेलं आहे आणि भविष्यात सुद्धा तुम्ही समाजकार्याकडे जास्त भर देणार आहात का?
शंभर टक्के, कारण का आमच्या स्वभावातच तसं आहे की आलं त्याचं काम करणं, समाजसेवा करणं. राजकारण आमचं वीस टक्केच असतं आणि ऐंशी टक्के समाजकार्य असतं. त्याची सवय झाली आयुष्यभर समाजकार्य करून म्हणून.
एक मतदारसंघामध्ये एक पॅटर्न तुमच्या सध्या चालू आहे की एक कॉल आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह असं तुमच्या कार्यकर्त्यामध्ये सर्व ते व्हायरल होतोय मेसेज, त्यामागचं काय होतंय?
हो हो, कारण सगळ्यांनाच माहिती आहे की मला फोन आल्यानंतर मी ताबडतोब ते फोन काय समजा एखाद्या दवाखान्याचं असतं, ट्युशनचं असतं किंवा ऍक्सिडेंट झालेला असतो, लाईट गेलेला असतो, अशी बरीच कामं असतात आणि ते केल्यानंतर मी लगेच फोन करून त्यांना सांगते की हे हे असं असं होईल, उद्या होईल किंवा आत्ता होईल, आता इथे इथे जाऊन भेटा. त्याच्यामुळे सगळ्यांनाच आणि प्रत्यक्षात येऊन बघतात ना, समोर आल्यावर त्यांच्या समोरासमोरच मी कॉल करते. आत्ताच मी परवा सुभाषनगरला गेले होते तर बरीच मंडळी आली, शंभर एक रस्त्यावर उभी राहिली आणि ताई उतरा उतरा, पण मला घाई होती, दोन मिनिटं मी खाली उतरली, म्हणलं मध्ये तर काही येणार नाही. तर त्यांनी माझ्या कामाचा आणि साहेबांच्या कामाचा लेखाजोखा सांगितला. तेच खूप आश्चर्यचकित होते की हे अशा टाईपचे कामं करू शकतात. आम्ही सांगितलं की ताबडतोब आमच्या गावात म्हणे बिबट्या आला म्हणून हे होतं, तर तुम्ही लगेचच्या लगेच ती टीम पाठवली, किंवा एम पी एस सीचे रिझल्ट लागला लागत नाहीत म्हणल्यानंतर तुम्ही लगेचच्या लगेच एम पी एस सीच्या चेअरमनला फोन केला. म्हणजे इथपर्यंत तुम्ही लगेचच्या लगेच कामं करता आणि मुलं मग ते आश्चर्यचकित होतात ना. आता एम पी एस सीचे मुलं पूर्ण चेअरमनलाच काय सदस्याला सुद्धा घाबरतात, कारण त्यांचे इंटरव्ह्यूज असतात. पण ताई डायरेक्ट फोन करून त्यांना सांगत असते, मी दाखवत असते स्पीकरवर करून, सर मी स्पीकरवर करते आणि ह्यांना काय आहे ते निरोप द्या. तर त्या पद्धतीची कामं सोडवत असल्यामुळे तरुण ना वाटतंय की बाबा सगळ्याच प्रकारचे प्रश्न सुटतात.
आपली शासन स्तरावर चांगल्या पद्धतीची पकड आहे, तर जर मतदारसंघातून तुम्ही आला तर अजून जास्त पद्धतीने विकास कामाला होईल असं वाटतंय वेग येईल.
हो, मी प्रयत्न करीन नक्कीच, पण आमदार श्यामसुंदर शिंदे साहेब स्वतः I S होते आणि याचे डिसिजन I S officers घेत असतात, त्याच्या फाईल्स ते तयार करत असतात, त्यांचं सगळं फ्रेंड सर्कल आणि विशेष म्हणजे चाळीस वर्ष ते पूर्ण मंत्रालयातच फिरत होते, काही ना काही म्हणजे मीटिंग म्हणा काही म्हणा, तर त्यांना कानाकोपरा माहिती होता. मला तो कानाकोपरा माहिती करून घ्यावा लागेल, कारण मी एक गृहिणी होते आणि ते साहेबांच्याच मदतीने मला करावं लागेल. ऑफिसर्स मला ओळखतील नावाने की किंवा बघितलेलं असतंच की या आशा शिंदे है, लेकिन आ, मुझे बोलना ही पड़ेगा और ढूंढना पड़ेगा कि ये कॉर्नर कहाँ है, वो कॉर्नर कहाँ है, कौन से ऑफिसर्स कहाँ भेटते, कुठले ऑफिसर्स कुठे बसतील आणि कुठलं डिपार्टमेंटचं कुठं, तर ते मला नक्कीच शोधावं लागेल. साहेबांचाच आधार घ्यावा लागणार आहे मला.
मीडियाच्या माध्यमातून आपल्या मतदारसंघातील जनतेला काय आवाहन करणार?
मी मतदारसंघाला एकच सांगेल की माझ्याच नावाची सौ आशा श्यामसुंदर शिंदे नावाची एक डमी उमेदवार उभी केलेली आहे. ती उमेदवार आपल्या मतदारसंघातली सुद्धा नाही आहे, तिला कोणी बघितलेलं पण नाही, तिचे कुठं फोटो पण लावलेले नाहीत, कारण कन्फ्युजन करण्यासाठी लावले, मग फोटो लावल्यावर लोकांना लगेच कळते की ही आपली नाही. पण गाडी मात्र त्यांची फिरते की सौ आशाताई शिंदे यांना मतदान करा, निशाणी अमकी अमकी अमकी. तर ती कुठलीही निशाणी न ऐकता माझी निशाणी आहे Shitti आणि माझा अनुक्रमांक आहे वरून तीन, तीन नंबर. तर मी नेहमी म्हणेल की नंबर तीन आशाताई वीर, माझी निशाणी Shitti. तर ह्या शिट्टीचं वाजवण्याचं कारणच हे आहे की सगळ्यांनी ही निशाणी विसरू नये. माझा नंबर वरून तिसरा आहे आणि कोणीही दिशाभूल करायचा प्रयत्न केला तरी दिशाभूल होऊ देऊ नका, तुम्ही चुकू नका, हीच विनंती.
आणि माझा शेवटचा एक प्रश्न असा होता की आमदार श्यामसुंदर शिंदे हे एक I S अधिकारी होते, तेव्हा कुणाचंही स्वप्न असतं की I S अधिकारी आता रिटायर झाले, त्यानंतर आपण एखादे देवदेव करावं, त्यानंतर आपण अमेरिका बाहेर देशात जावं, बाहेर म्हणजे आयुष्यावर जगावं.
हो
परंतु तुम्ही असं न करता आपण चिखला असेल, पाणी असेल, चिखला पाण्यात उन्हात तानामध्ये आज तुम्ही खरोखराने हिंडताय, तर याबद्दल काय सांगाल?
हो, मलाही कधी वाटलं नव्हतं की मी स्वतः येईल. आमदार शिंदे साहेबांना पहिलेपासून आवड होती आणि कायम मंत्रालयातच वावरल्यामुळे त्यांनी बघितलेलं होतं की आमदार काय, मंत्री काय ते, तर त्यांना कदाचित वाटत असावं की मी आमदार व्हावं म्हणून. पण मी कधीही विचार केला नव्हता की मला नांदेडला यावं लागेल. पण मी त्यांचा प्रचार करण्यासाठी म्हणून आले आणि लोकांनी प्रचंड मताने निवडून दिल्यानंतर मलाच त्या कामाची सवय झाली आणि रोज सकाळी साडेआठ पासून रात्री बारा वाजेपर्यंत काम करता करता मलाच ती उमेदवारी मिळाली. आणि लोकांची लोकांची इच्छा होती की ताईनीच उभं राहावं. प्रत्येक गावची लोक मला सांगत होती, ताई इकडं तिकडं बोट दाखवू नका, यावेळेस तुम्हीच उभं राहायचंय. तर त्यानुसार मला
कोरोना काळात देखील आपण घरात न बसता आपण पूर्ण कोरोना काळ हा वाडी तांड्यावर घातला.
हो, मी कोरोनाच्या काळात मी किंवा आमदार शामसुंदर शिंदे साहेबांनी एकही दिवस एकही दिवस म्हणजे मी जसं रुटीन मध्ये आता फिरते त्याच पद्धतीने मी मतदारसंघात फिरत होते.
याबद्दल काय सांगाल?
खरं तर सगळे घाबरत होते. मला सिव्हिल सर्जन वगैरे म्हणाले, एकदा मी इथं दवाखान्यात पाणी नाही म्हणल्यानंतर पहिल्या कोरोनाच्या काळातही मला पेशंटचे फोन यायचे की पाणी नाही, तेव्हा मी सगळ्या ऑफिसरकडून हे करून घेतलं कन्फर्म, तर नाही म्हणे पाणी आहे. मग दुसऱ्या वेळेस आला, म्हटलं असं होऊच शकत नाही, फोन येतात त्याचा अर्थ पाणी नाही, आणि मला बघायला जायचं. तेव्हा मला मी सगळ्या ऑफिसरांना फोन केला, तर त्यांनी सांगितलं ताई एवढा भयानक कोरोना आहे, प्लीज तुम्ही रिस्क घेऊ नका, आमची विनंती आहे तुम्हाला. पण मी म्हणलं नाही, मी जाणार बघायला. आणि मी गेले. खरोखर त्या पेशंटला पण एवढा आनंद झाला आणि डॉक्टर्सला पण एवढा आनंद झाला की गेल्याबरोबर ते पळत आले माझ्याजवळ, पेशंट वरून आले, डॉक्टर जवळ आले आणि म्हणे ताई पाणीच नाही. आणि तुम्हाला माहिती आहे की कोरोनाच्या काळात पाण्यात हात धुतल्याशिवाय काहीच करायचं नव्हतं, आणि त्याच्यामुळे मग मी ती पाण्याची व्यवस्था ताबडतोब केली. म्हणूनच एकच कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह जे म्हणतात तो ताबडतोब, म्हणजे मी एकाला फोन लावला, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, तुम्ही पाणी असं असं करा तसं करा. ते म्हणे ताई तुम्ही सांगितल्यावर मला काहीच प्रॉब्लेम नाही. म्हटलं तुमची मोटर खराब झाली, तुमचा बोर खराब झाला, तर त्याला त्याला जिम्मेदार मी आहे, करून देते, पण आत्ता तुम्ही यांना पाणी द्या आणि यांना लागेल तेवढं पाणी द्या. तर अशा पद्धतीची कामं. तर मी जर गेले नसते तर मग तो पाण्याचा प्रॉब्लेम राहिलाच असता. जसं मला डॉक्टर तहसीलदार सगळेच म्हणाले ताई पाणी आहे, मी सीओना सुद्धा म्हणाले ताई एवढी मोठी टाकी आहे, मी कलेक्टरांना बोलले, सर म्हणले यांना सांगा सीओला माझ्यासोबत या. तर इतकं ते अकांड तांडव करून मी म्हणजे प्रश्न सोडवत असते, प्रश्न सोडवण्यात जास्त भर.
आमदार शामसुंदरजी शिंदे आमदार असताना त्यांनी मुंबईला राहायचे, मुंबईला कामाच्या कारण जायचे, तर तुम्ही वाडी तांड्यावर जाऊन त्यांचे प्रश्न सोडवायचे आणि वाडी तांड्यावर प्रश्न तुमच्याकडे आल्याबरोबर लगेच तो प्रश्न मुंबईला जायचा आणि लगेच तो प्रश्न सुटायचा.
हो
परंतु आता आपण आमदार झाल्यानंतर कशा प्रकारे तुम्ही काम केले?
हो, मी तुम्हाला सांग आता मी त्याच पद्धतीने कामं करणार, फक्त एवढंच की मी अधिवेशनाला मलाच जावं लागेल, त्याच्यामुळे तेवढा गॅप मतदारसंघामध्ये होणार. पण
यापुढे जसे आमदार शामसुंदर शिंदे यांनी प्रश्न सोडवले अशाच प्रकारचे यानंतर देखील प्रश्न जनतेचे सुटतील.
नक्कीच, कारण आता मी म्हणते ना माझा गॅप होणार, पण आता आमच्या सुनबाई आल्यात तेवढ्याच ऍक्टिव्ह, चिरंजीव पण ऍक्टिव्ह झाले, तर ते कदाचित भरून काढू शकतील, प्रयत्न प्रयत्न तर करतील. आणि वरती आम्ही दोघं नक्कीच काम करू. आणि ही असं बॅलेट पेपर असणार मशीन, तर वरून तिसरा नंबर माझा आशाबाई शामसुंदर शिंदे निशाणी Shitti, आणि हे असं बस दाबून तीन नंबर पुढं मला मतदान करा आणि विधानसभेत पाठवा अशी मी सगळ्यांना विनंती करते. धन्यवाद.